भारत के सभी राज्यों की खबर, khabar S N S news channel पर। खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, S N S T व्हीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात गजानन गवई यांची रिपोर्ट.
यवतमाळ - वाशिम लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख हे वाशिम जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधण्यासाठी आले असता त्यांनी पाळेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेतले. यावेळी संजय देशमुख यांचा सत्कार शिवसेनेचे ज्येष्ठ नेते नागोराव ढेंगडे, नगराध्यक्ष अशोक हेडा, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजूभाऊ चौधरी यांनी शाल श्रीफळ देऊन केला. त्याचबरोबर राजूभाऊ चौधरी, नगराध्यक्ष अशोक हेडा, देशपांडे यांचाही शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. संजय देशमुख यांनी सत्कारानंतर यवतमाळ हा पांढऱ्या सोन्याचा जिल्हा आहे. या सोन्याला अर्थात कापसाला योग्य भाव मिळाला पाहिजे. वाशिम जिल्ह्यात सोयाबीनचे प्रमुख पीक घेतले जाते, त्यालाही योग्य भाव मिळाले पाहिजे. या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याचे माझे प्रयत्न राहतील, असे खबर एस एन एसला दिलेल्या मुलाखतीत म्हटले आहे.
नॉन स्टॉप नॉन झालं.
साहेब, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळावा यासाठी स्वामीनाथन आयोगांच्या शिफारसी लागू होण्यासाठी आपली संसदेतली भूमिका काय असेल?
नाही, आमची संसदेतली भूमिका स्पष्ट राहणार आहे. स्वामीनाथ आयोग या ठिकाणी लागू झाला पाहिजे, आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. तुम्ही पहा, वास्तविकता अशी आहे की अकरा हजाराचा कापूस आज साडेसात हजारावर चाललेला आहे, सहा हजाराचं सोयाबीन बेचाळीसशेवर चाललेला आहे. आणि स्वामीनाथ आयोगाच्या आमच्या यांना भारतरत्न दिला, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. परंतु त्यांनी जे इतके वर्ष संघर्ष केला स्वामीनाथन साहेबांना की हा आयोग लागू झाला पाहिजे, ते मोदी साहेब करत नाही आणि काहीतरी वेगळ्या पद्धतीने लोकांची दिशाभूल करण्याचा या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे. कापूस पिकवणारा यवतमाळ वाशिम यवतमाळ जिल्हा खऱ्या अर्थानं कापसावर कापसाचा शोध सुद्धा आमच्या कळंब तालुक्यातून कापसाचा शोध सुरू झाला आणि एवढं मोठं सर्व काही असताना आज कापसाचे आमचे शेतकरी हवालदिल झालेले आहे. जिनिंग प्रेसिंग अनेक फॅक्टऱ्या त्या ठिकाणी बंद आहे, त्या व्यापारी लोकांना सुद्धा त्या ठिकाणी काम करता येऊन नाही राहिलं. जी एस टीचा मारा इतका आहे की आमचे छोटे व्यापारी नेस्तानाबूत झालेला आहे. त्यांना जी एस टीचं इतकं ह्या सर्व गोष्टी लागू झालेल्या आहे की सर्वसामान्य छोटा व्यापारी सुद्धा अतिशय त्रस्त झालेला आहे. पण ते त्यांच्या भावना व्यक्त करू शकत नाही, याच्यासाठी करू शकत नाही की हे जे ज्या दबाव तंत्रानं या ठिकाणी राजनीती चालू आहे, सर्वसामान्य माणसाला असं वाटतं की आपण बोलल्यामुळं जर आपल्यावर कारवाई होईल अशा भीतीपोटी जर आपल्यावर कारवाई होईल अशा भीतीपोटी
एक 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 दुसरा एक आणखीन प्रश्न आहे की महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदच्या पासष्ट हजार शाळा बंद करण्याचा घाट रचला जात आहे या सरकारकडून, तर आपली भूमिका या संदर्भात ज्यावेळेस तुम्ही निवडून याल तर त्यावेळेस काय असेल?
एक शिक्षकी शाळा बंद करण्याचा त्यांनी निर्णय घेतला, सामूहिक शाळा सुरू करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. एक कोटी रुपये जर कोणी एखाद्या शाळेला नाव नाव द्यायसाठी जर जिल्हा परिषदची जे आजपर्यंत जिल्हा परिषद शाळा म्हणत होतो एक कोटी जर कोणत्या मोठ्या धनदांडग्या व्यक्तीनं दिले तर त्याचं नाव देण्याचा त्यांनी निर्णय केला करण्यात आला. पासष्ट हजार शाळा बंद करण्याचा जो त्यांचा निर्णय आहे तो मनसुबा या देशातली कोणताही व्यक्ती, या महाराष्ट्रातला व्यक्ती सहन करणार नाही. कारण आमच्या गोरगरीब सामान्य माणसाच्या मुलांना बगर फीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती शाळेमध्ये, नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिक्षण घेता येते. त्याच्याबद्दल आम्ही तीव्र या ठिकाणी आंदोलनसुद्धा उभारू आणि संसदेत समजा आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मी खासदार झालो तर निश्चितपणे त्या गोष्टीसुद्धा त्या ठिकाणी मांडू.
जराशे मागं.
नारळ द्या.
देवा भाऊ ये ना समोर, या ना समोर या.
या सगळे जण या, इकडून या ना असे.
पाळेश्वर भगवान की जय.
भाऊ, एक शेवटची बाईट द्या अ, बाकीच्या प्लेनमध्ये किंवा दर्शन घेऊन मी आज इथे केली सुरुवात केली.
ते राहू द्या तसंच गळ्यात. बाकी शेले घ्या. एक मिनिट, एकदा होऊ द्या दोन शेले आम्हाला.
हो.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
त्या राजूभाऊचा करा तुम्ही.
मूर्तीला लावून
हा नाही.
प्लेन प्लेन घेऊन.
ठीक आहे, राजूभाऊचा करा.
पाळेश्वर भगवान की जय.
आम्ही काम पाहतो भाऊ इथं. हो, आता या सगळ्यांना अध्यक्ष केलं मला पुन्हा इथं ट्रस्टी. या ना समोर.
या.
ते नारळ द्या एक. एक नारळ द्या इकडे राजूभाऊ.
हो.
हो, आहे ना, आहे.
एक सत्कार घ्या.
त्याला द्या. अशोक गोखरे आहे.
ठीक आहे.
अजून
हे हे भाऊचं आणलं लावून, महादेवाला लावून आणलं.
हा, ते एक हा ते द्या आता तुम्ही.
मुलांना एक मिनिट
भाऊ, हे आता घरी तुमच्या ऑफिस घेऊन कुठं त्याचं ठेवून द्या.
राहा आता सर्व एक एक
हे
हे हे हे जरा पक्का ठेवायचं गाडीत
ग्रुप फोटो घेऊ. एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे.
आम्ही भाऊ इलेक्शन
एक एक प्लेन
आणि घरी न्यायचं.
इलेक्शनला, वोटिंग काउंटिंगला काही असो, फक्त आम्ही इथेच बसतो.
मी आणू का करतो. मी इथे करतो.
ए, सागर ये तू आज.
हो.
एक काढ.
दो एक दिवस हे पूर्ण.
अजून कोणाचं घ्यायचं भाऊ? हा, तुम्हाला हे नारळ आहे बरं.
या उभे राहून.